नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण नव्याण्णव भाग बनवतोय. आजचा विषय आपला मोसंबी संत्रा लागवड. आपल्याला माहीत असेल पावसाळ्यामध्ये जसं की पंधरा जुलै ते ऑगस्ट पूर्ण या पंचेचाळीस दिवसादरम्यान पावसाळ्याची लागवड असते आणि नोव्हेंबर डिसेंबर हिवाळ्यामध्ये लागवड असते. म्हणजे वर्षाकाठी आपण दोन वेळेस मोसंबी संत्र्याची लागवड करतो. तर शेतकऱ्यांनी आपल्याला फोनवर सांगितलं की मोसंबी संत्रा लागवडीविषयी एक थोडासा व्हिडिओ बनवा. अगोदर आपण बनवलेले आहे, परंतु आज परत रिपीट आपण व्हिडिओ बनवतो आहे, कारण जुने व्हिडिओ बरेचसे लोक बघत नाही, नवीन नवीन व्हिडिओवरच लक्ष देतात. तर शेतकरी मित्रांनो, मोसंबी संत्रा लागवड करत असताना सर्वप्रथम आजकाल नवीन जी घोडचूक करताय लोक ती म्हणजे गड्डा. गड्डा शॉर्ट घेता, नऊ बाय नऊ इंचाचा गड्डा घेता. तर असं केल्यानंतर झाडाची लाईफ कमी होते, झाडामध्ये मर होण्याची शक्यता असते, झाड डेव्हलप जास्त होत नाही. त्यामुळं कमीत कमी एक बाय एक फुटाचा गड्डा असावा. दीड बाय दीड फुटाचा केला तरी चालतो, पण कमीत कमी एक बाय एक फुटाचा गड्डा घ्या आणि त्याच्यानंतरच लागवड करा. तत्पूर्वी मोसंबी संत्रा लागवड करत असताना स्पेशली मोसंबीमध्ये आपण लोक कन्फ्यूज होता की व्हरायटी कुठली निवडावी. आता मार्केटमध्ये भरपूर व्हरायटीज आपल्याला बघायला मिळतात. New Selar, Satgudi, Katol gold, Malta, N R C, P P M, Kinnu असेल, फुलेज्योती असेल, अशा खूप साऱ्या व्हरायटीज मार्केटमध्ये आहे. त्याच्यामध्ये खुंटाचा प्रकार असतो, जंबेरी खुंट, रंगपूर खुंट, चे चमेली, अलिमो, गलगल असे खूप सारे खुंटं पण असतात. त्यामध्ये आपण जंबेरी खुंटावर किंवा रंगपूर खुंटावर न्यू सेलार हीच व्हरायटी घ्यायची. त्याचं कारण आपल्याला आर्थिकदृष्ट्या उत्पादन देणारी ती व्हरायटी असावी, कारण आपण मोसंबी संत्रा लागवड करत असताना ते एक शो म्हणून करत नाही, उत्पादनाच्या दृष्टिकोनातून आपण करतो. त्यामुळं न्यू सेलार जे की जंबेरी खुंटावर न्यू सेलार किंवा रंगपूर खुंटावर न्यू सेलार तुम्ही घेऊ शकता. त्याचं कारण न्यू सेलारला फळं जास्त लागतात, फळं दीर्घकाळ झाडावर टिकून राहतात, फळांना शायनिंग असते, फळांमध्ये गोडी असते, दीर्घ जास्त संख्येने फळं लागतात. त्यामुळं न्यू सेलार ही आर्थिकदृष्ट्या उत्पादन देणारी व्हरायटी असल्याकारणाने पारंपरिक शेतकरी हा नाईंटी फाय पर्सेंट न्यू सेलारच लागवड करतो. त्यामुळं आपण बिनधास्त जंबेरी किंवा रंगपूर खुंटावर न्यू सेलार ही व्हरायटीचं सिलेक्शन करायचं. त्याच्यानंतर सेकंड नंबर, जमीन लागवड करत असताना आपल्याला माहीत असेल आपली जमीन लाल असो, पांढरी असो, भुरकी असो, तांबडी असो, काळी असो, परंतु लागवड करताना कमीत कमी एक फूट माती त्या ठिकाणी असणं गरजेचे आहे, जेणेकरून आपली मोसंबी संत्रा त्या ठिकाणी पुढे चालून वाढते आणि फळं देते. कोणी कोणी लोकं अर्ध्या फूट माती असते आणि तिथं मोसंबी लावतं, तर अशा जमिनीमध्ये मोसंबी लावू नये. त्याच्यानंतर ज्या जमिनीमध्ये तुम्हाला मोसंबी संत्र्याची लागवड करायची आहे किंवा सिट्रस फ्रूट, लिंबूवर्गीय फळपिकं, संत्रा, मोसंबी, लिंबू, ग्रेपफ्रूट हे चारीपैकी तुम्हाला कोणतेही एक जर लावायचे असेल तर त्या ठिकाणी जमीन मात्र तुम्हाला उत्तम पाणी निचरा होणारी पाहिजे. त्याच्यानंतर त्या जमिनीमध्ये पाईपलाईन खोदत असताना पांढरं पावडर हे निघायला नको, म्हणजे कॅल्शियम चुना ज्याला आपण म्हणतो. आता काही ठिकाणी खडे निघतात पांढरे, जर ते खडे ठिसूर असेल तरी चालत नाही, पावडर होत असेल तरी चालत नाही. ते जर तुमचे टणक खडे असेल तर त्याला प्रॉब्लेम येत नाही. म्हणून मुक्त चुन्याचं प्रमाण विद्यापीठ सांगतं दहा ते बारा टक्क्यापेक्षा जास्त नसावं. त्याच्यानंतर ज्या जमिनीमध्ये मोसंबी संत्र्याची लागवड करायची आहे त्या जमिनीमध्ये तुमच्या <clears throat> उत्तम पाणी निचरा व्हायला पाहिजे, मुक्त चुन्याचं प्रमाण नसावं, दोन गोष्टी. त्याच्यानंतर आपण जनरल पिकाला पाणी देतो तर आपण बघतो किंवा पाऊस पडतो आपण बघतो चार पाच सहा दिवसाला वापसा येते, अशी जमीन पाहिजे जिथं महिना महिना वीस वीस दिवस वापसा येत नाही, आऊत चालत नाही, अशा जमिनीमध्ये त्या ठिकाणी मोसंबीची लागवड करू नये. त्याच्यानंतर आपण बघितलेले अंतर. आता बरेचसे शेतकरी अंतरात कन्फ्युजन होता किंवा नेमकं अंतर कसं निवडावं. पूर्वी फवारण्याची गरज नव्हती, वातावरण चांगलं होतं, पूर्वीच्या पंधरा बाय पंधरा किंवा अठरा बाय अठरा शेतकऱ्याचा प्लॅन होता, परंतु आता बदलत्या वातावरणामुळं आपल्याला फवारणीची तरतूद त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं स्मार्ट अंतर निवडावं. म्हणजे कसं, दोन झाडातील अंतरापेक्षा दोन ओळीतील अंतर पाच फुटाने वाढवून घ्यायचं, जेणेकरून झाडं एकमेकाला खेटत नाही. एक पंधराच्या अंतरा म्हणजे ज्या दोन झाडातील अंतरापेक्षा दोन ओळीतील अंतर पाच फुटांनी जर अधिक असेल तर त्या अंतरामध्ये आपल्याला फवारणीसाठी ट्रॅक्टर जातो आहे, मॅनपॉवर त्या ठिकाणी लागत नाही, कारण आता मनुष्यबळही मिळत नाही. मोसंबीसाठी फवारण्या घ्यावंच लागतात, कारण स्टोरेजच्या फवारण्या असेल, रेडमाईटच्या फवारण्या असतील, तुमच्या फंगसच्या फवारण्या असेल किंवा असं अदर कोणती एखादी हार्मोन्सची फवारणी असेल, तर या अशा फवारणीसाठी आपल्याला त्या ठिकाणी अंतर असणं गरजेचे आहे, कारण समलागवडीमध्ये ट्रॅक्टर शिरत नाही त्याच्यामध्ये. त्यामुळं दोन झाडातील अंतरापेक्षा दोन ओळीतील अंतर कसं वाढवायचं, उदाहरणार्थ दहा बाय पंधरा, दहा बाय पंधरा घ्या किंवा अकरा बाय सोळा घ्या किंवा बारा बाय सतरा, तेरा बाय अठरा, चौदा बाय एकोणीस किंवा पंधरा बाय वीस, या पाच अंतरापैकी आपण कोणतंही एक अंतर त्या ठिकाणी निवडून मोसंबी संत्र्याची लागवड करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, लागवड करत असताना बरेचसे शेतकरी ऐन वेळेस ट्रायकोडर्मा, अझिटोबॅक्टर, त्याच्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट, निंबोळी पावडर आणि शेणखत हे ऐन वेळेस टाकता. तर ऐन वेळेस टाकू नये, याची तरतूद लागवडीच्या दीड दोन महिन्याआधी असते. हलक्या हाताने आपण जसं की नांगरट करून घेतो, त्या ठिकाणी मार्कआउट करून गड्डा करतो आणि एक गड्ड्यामध्ये त्या ठिकाणी वीस ग्रॅम ट्रायकोडर्मा, वीस ग्रॅम तुमचं ॲझोटोबॅक्टर, त्याच्यानंतर तिथे पाचशे ग्रॅम निंबोळी पावडर, पाचशे ग्रॅम सिंगल सुपर फॉस्फेट आणि पाच किलो शेणखत हे त्या खोदलेल्या गड्ड्याच्या मातीमध्ये मिक्स करतो. त्या ठिकाणी ते गड्डा दाबून देतो. मग मार्कआउट केलेल्या जागेवर आपण काडी रोवतो. मग ते दोन महिने तीन महिने ते जे आपण दिलेलं मटेरियल, दिलेली सामग्री ती डिकम्पोज होती आणि त्या ठिकाणी जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढ होती आणि नंतर आपण लागवड करतो तर मग झाडाची वाढ उत्तम होते. परंतु तुम्ही जनरली लागवड केली गड्डा करून ऐन वेळेस तरीही चालतं. नंतर आपल्याला वॉटर सोल्युबल म्हणा किंवा ग्रॅन्युल म्हणा फवारणीद्वारे ह्या गोष्टी रिकवर करता येतात. तर शेतकरी मित्रांनो, लागवड करत असताना आपण बघितलं न्यू सेलार या व्हरायटीची निवड करावी, जमीन कशी असावी या संदर्भातही आपण चर्चा केली, अंतरासंदर्भातही आपण चर्चा केली, खड्डा कसावा असा याच्यावरही आपण चर्चा केली. तर शेतकरी मित्रांनो, आपण नव्याण्णव भागामध्ये ज्या गोष्टीविषयी आज डिस्कस केली, आशा करतो तुम्हाला ती समजली असेल. आणि कृपया आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आम्हाला प्रोत्साहन मिळतं. धन्यवाद.